नमस्कार, मी निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू. तसंच आज आहे नारळी पौर्णिमा. तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमा विशेष आज आपण बघणार आहोत नारळाच्या वड्या. चला सुरुवात करूया. इकडे साहित्यामध्ये मी घेतलं आहे 1.5 कप खोबरं, पाऊण वाटी साखर, 2 बर्फी, वेलची पावडर आणि जायफळ पावडर. चला सुरुवात करूया. आता गॅस पेटवून कढई तापवून घेणार आहे 2 मिनटं. कढई तापली आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूपसुद्धा मी चांगलं तापवून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे खोबरं आहे ते त्या भांड्याला लागणार नाही. तूप आपलं तापून झालेलं आहे. आता मी यामध्ये आपला सगळा किसलेला जो नारळ आहे तो ह्याच्यात टाकून घेणार आहे आणि तो चांगला तांबूस प्रकारे असा भाजून घेणार आहे. भाजताना सतत भाजत राहायचं आहे, कारण ते जर भांड्याला लागलं तर खोबरं आपलं करपू शकतं. तुम्ही बघू शकताय मी कशी भाजून घेते ते. सतत सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. खोबऱ्याचा जो कलर आहे तो थोडा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. भाजताना आपण गॅस बारीकच ठेवलेला आहे. छानपैकी भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय भाजल्यानंतर त्याचा कलरसुद्धा आता बदललेला आहे. पूर्ण पांढरा होता तो थोडा खरपूस असा भाजून झालेला आहे. आता इकडे मी पाऊण वाटी साखर टाकून घेणार आहे. पण साखर आपण थोडी थोडी टाकून घेणार आहे, एकदम सगळी टाकायची नाही आहे आपल्याला. थोडी साखर टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाली की पुन्हा उरलेली साखर घ्यायची. लक्षात घ्या, खोबरं जर 2 वाटी असेल तर साखर आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे, म्हणजेच खोबऱ्याच्या प्रमाणापेक्षा अर्ध्या प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. उरलेली साखरसुद्धा मी टाकून घेतली आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ती साखर आपली आहे ती खाली लागणार नाही आणि आपले नारळ करपणार नाही आहे. पूर्ण साखर वितळेपर्यंत आपण ते भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भाजल्यानंतरसुद्धा त्याचा कलर किती छान झालेला आहे. साखर पूर्णपणे त्या नारळामध्ये माझी मिक्स झाली आहे. त्यानंतर मी इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेतली होती, ती पण मस्त छान मिक्स करून घेतले. बघू शकता पूर्ण पातेल्याला ते मोकळं होते माझं मिश्रण. हलवत राहायचं आहे सारखं आपल्याला. ते झाल्यानंतर आता मी इकडे 2 काजू कतली म्हणजे बर्फी टाकून घेते. थोडी बारीक करून घेतली आहे आणि पूर्ण ती त्या मिश्रणात मिक्स होईपर्यंत आपल्याला ती हलवत राहायची आहे.
छान असं टेक्स्चर येतं त्याला. जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खवा टाकू शकता. खवा मला मिळाला नाही आज, त्यामुळे मी बर्फी टाकली आहे. पण त्या बर्फीने पण खूप छान मिश्रण एकजीव झालं होतं आणि त्याचा सुवास पण मस्त येत होता जायफळ आणि वेलचीचा. मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकताय कलरसुद्धा छान आलेला आहे. बर्फी पूर्ण मिक्स झालेली आहे आणि साखरसुद्धा थोडीशी आळलेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी तूप लावून घेतलं आहे आणि त्या तूप लावलेल्या प्लेटवर हे मिश्रण पूर्णपणे ओतून घेणार आहे आणि थोडं मध्ये मध्ये टॅप करून पूर्ण हाताने ती पसरवून घेणार आहे बर्फी प्लेटला. बघू शकताय तुम्ही, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे बर्फीला आणि बर्फी खूप छान सुंदर टेस्टी झाली होती. आता मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेते. काजू असेल तुम्ही काजू टाकू शकता, मी फक्त बदाम टाकलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली ही नारळाची वडी तयार झालेली आहे आणि पुढची रेसिपी अजून एक बघणार आहोत, तो म्हणजे मटार भात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे मी कांदा, टोमॅटो, मटार, बटाटा घेतला आहे. त्याचबरोबर हे हिरवं वाटण घेतलं आहे. या वाटणामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची मिक्स करून घेतलेलं आहे. आता कढईत तेल तापवून घेतलं आहे. छान तेल तापल्यानंतर यात मी टाकून घेणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, मिक्स करून घेऊयात. कांदा परतेपर्यंत त्यात मी टाकून घेतला आहे जिरे, मोहरी आणि हिंग आणि ते सुद्धा छान परतून घेतलेलं आहे. कांदा आपला छान परतून घेतल्यावर त्यामध्ये मी हे हिरवं वाटण टाकलेलं आहे आणि हिरवं वाटणसुद्धा आपण छान परतून घेऊयात. बघू शकताय तुम्ही, हिरवं वाटणसुद्धा आपण छान परतून घेऊयात. बघू शकताय वाटणाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, छान सुंदर, आणि त्याचा सुवास पण छान येत होता. आता यामध्ये आपण टाकून घेऊयात काही मसाले. हळद, गरम मसाला आणि मीठ टाकून घेणार आहोत. ते सुद्धा छान मिक्स करून घेऊयात.
हळदीचा कलर खूप छान आला आहे मसाल्याला, तुम्ही बघू शकता. खूप छान सुंदर परतून घेऊयात. आता त्यामध्ये मी हे मोठे चिरलेले टोमॅटो घेतलेत. टोमॅटो आपल्याला मोठेच चिरायचे आहेत, त्याची टेस्ट खूप छान येते. आणि टोमॅटो पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत, बघू शकताय तुम्ही. आता त्यामध्ये मी हे मटार आणि बटाटा टाकून घेते. ते सुद्धा मी आता छान मिक्स करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही किती छान मिक्स करून घेतल्यात सर्व भाज्या. आता ह्या भाज्या मी 2 मिनटं वाफेवर वाफवून घेणार आहे झाकण ठेवून, जास्त नाही, फक्त 2 मिनटं. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय भाज्यांना छान पाणी सुटून त्याला मसाला पूर्ण लागून गेलेला आहे. सोबतच मी बाजूला गरम पाणीसुद्धा केलं होतं. आता यामध्ये मी बिर्याणी तांदूळ मिक्स करून घेते. स्वच्छ धुवून तो फक्त 5 मिनटं पाण्यामध्ये ठेवला होता भिजवून भाज्या परतेपर्यंत. आता हा तांदूळ पूर्ण मिक्स करून घेऊयात सर्व भाज्यांमध्ये, बघू शकताय तुम्ही. आणि आता मी यामध्ये हे गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहे. जेवढं लागेल तेवढंच, थोडं थोडं टाकत जाणार आहे मी पाणी, सगळं एकदम नाही टाकणार. बघू शकताय तुम्ही. परत गरज लागली म्हणून मी अजून पुन्हा एकदा टाकते. साधारणतः इकडे मी 2.5 ग्लास पाणी टाकलं होतं. छान सुंदर असं झालं होतं. वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. 15 मिनटं भात शिजवून घेऊयात. छान उकळी पण आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि भात खूप छान मऊसूत मोकळा सुद्धा झाला होता. पाणी सगळं आटून गेलेलं आहे वाफेतलं.